सीधा सामुग्रा तयार केलेला असेल. आमचं अंतर्गत बोलणं चालू आहे. जे पी नड्डांना सुद्धा मी भेटलोय आणि मागणी केलं. अरे रडल्याशिवाय आई दूध पाजणं झाली, सरकारने तुम्हाला का द्यावं? आणि म्हणून आम्ही आंदोलन प्रतिकात्मक असेल, जे आंदोलन आम्ही मोर्चा घेऊन जाणार आहोत त्याच्या अगोदर पूर्ण त्याचा आराखडा, कायदेशीर बाबी, कागदोपत्री पुरावे, एक पाच लोकांची कमिटी मी नेमलेली आहे, त्याचं काम चालू आहे. कशा पद्धतीनं इतिहासाचे पुरावे जमा करायचे तेही काम आमचं चालू आहे. सगळ्या आघाड्यावर आम्ही लढतो आहोत. तुमचं काम फक्त एकच आहे, शरीराला हजर राहा. अंकुशप्पा, फक्त हजर राहा. का? कारण लोकशाहीमध्ये तुमच्या डोक्यात किती बुद्धी आहे त्यापेक्षा डोकी किती जमा झाली त्याला महत्व आहे. आणि डोकी मनोहर धोंडे एकटा गेल्यानं होणार नाही, म्हणून तुम्हाला या म्हणालो, यावं लागेल. आणि आपण निकराचा लढा वीरशैव लिंगायता सहित सगळ्या बहुजनाला सोबत घेऊन महात्मा बसवेश्वरांचा बाराव्या शतकातला बसव कल्याण या ठिकाणचा मूळ अनुभव मंडप मुक्त करा आणि महात्मा बसवेश्वरांची देशभर शासकीय जयंती साजरी करा. या दोन मागण्यांसाठी कपिलधारच्या मेळाव्याची तारीख होईल त्या तारखेला दिल्लीला निघण्याचा प्रचार, जनजागृती सगळ्या जाती धर्माच्या लोकांमध्ये आपण सगळ्यांनी करावी असं नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.